नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऐन हिवाळ्यात जोराचा पाऊस. या तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा अवकाळी पाऊस पडणार, अंदाज हवामानाचा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. Panjabrao dakh यांचा नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. पुणे वेधशाळेने नुकताच एक नवीन हवामान अंदाज जाहीर केला असून राज्यात लवकरच अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे असे वेधशाळेने स्पष्ट केले आहे. वेधशाळेने सांगितल्याप्रमाणे येत्या 2 दिवसांनी अर्थातच 19 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. 19 आणि 20 तारखेला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे 2 दिवस राज्यातील कोकणातील सिंधुदुर्ग आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथा परिसरावर हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. तसेच 20 तारखेला सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातही हलक्या पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याबाबत बोलायचं झालं तर पुण्यात 19 आणि 20 तारखेला ढगाळ हवामान पाहायला मिळू शकते, मात्र इथे पावसाची शक्यता नाही. एकीकडे पुणे वेधशाळेचा हा हवामान अंदाज समोर आला असून दुसरीकडे ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांनी देखील महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबरावांनी राज्यात येत्या 4 दिवसांनी पावसाला सुरुवात होणार असा अंदाज दिला आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 21 डिसेंबर ते 26 डिसेंबर या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान आता आपण या कालावधीत राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो या संदर्भात माहिती पाहणार आहोत. पंजाबरावांचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊ. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार 21 डिसेंबर पासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. 21 ते 26 तारखेदरम्यान महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल असा अंदाज त्यांनी यावेळी दिला आहे. यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, पुसद, अमरावती, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, कोकण किनारपट्टी तसेच मुंबई, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, शिर्डी, संगमनेर, दौंड, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कडाक्याची थंडी राहील, मात्र त्यानंतर राज्यातील हवामान बिघडणार आहे. 20 तारखेला राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळू शकते आणि 21 पासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल, असे पंजाबरावांनी आपल्या या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे. एकंदरीत पुणे वेधशाळेने आणि पंजाबरावांनी महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवली असल्याने शेतकऱ्यांनी विशेष सावध राहण्याची आवश्यकता आहे. विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अधिक दक्ष राहून आपल्या पिकांची काळजी घ्यावी, असे आवाहन यावेळी कृषी क्षेत्रातील जाणकार तज्ज्ञांनी केले आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.